नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वतीने आषाढी एकादश उत्साहात साजरी. इचलकरंजी थोरात चौक येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर यांच्या वतीने दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी विठ्ठल रुक्मिणींची माऊलींची पूजा, त्यानंतर काकड आरती करण्यात आली. त्यानंतर भजन हरिपाठ. दिनांक 7/7/2025 रोजी भजन, त्यानंतर ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते आरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, माजी नगरसेवक संजय केंगार, सामाजिक कार्यकर्ते संजय गेजगे यांच्यासह अनेक मान्यवरांच्याबरोबर विठ्ठल माऊलीचे वारकरी संप्रदाय भक्त, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागं सरा. हा.
विठ्ठल मुनी मानसी, विठ्ठल जीवीचा जिवाळा, विठ्ठल कृपेचा कोवाळा, विठ्ठल प्रेम, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल विना चार नाही कोता, तुका म्हणे आता नाही.
इथल्यापेक्षा जास्त गर्दी.
समोर येऊ नका, देव भेटणार नाही. नंबरात तो कामातला नंबरात थांबा ना सर्वांनी कृपा.
या या देवाचे भरतावारे,
देवाचे भरतावारे, या देवाचे भरतावारे.
चला दर्शन घेतलं.
जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पांडुरंगाच्या काल आषाढीच्या एकादशीच्या निमित्तानं थोरात चौक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी पांडुरंगाच्या या आषाढीच्या निमित्तानं भक्तांची मांदियाळी, इचलकरंजी शहर आणि परिसरातील सर्व भक्तांचं या ठिकाणी मांदियाळी या ठिकाणी कालपासून सुरुवात आहे. आणि या मंदिराची गेल्या 40-50 वर्षापूर्वीची परंपरा, इथे वेगवेगळे असणारे संतांचे, पांडुरंगाचे, वेगवेगळ्या आपल्या सगळ्या हिंदू धार्मिक धर्माचे सगळे उत्सव सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात साजरा झाला. काल खरोखर या ठिकाणी पंढरी दुमदुमल्यासारखं या पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनासाठी अफाट गर्दी करून त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहेत. काल सकाळी काकड आरती, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, या गावचे आमदार आदरणीय राहुलसाहेब आवाडे साहेब, या आपल्या गावचे सरकार पक्ष आवाडे दादा, प्रकाश अण्णा यांच्या उपस्थितीमध्ये आरती, त्याचप्रमाणे रात्री भजन, याही द्वादशीला इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय पल्लवी पाटील मॅडम, आमचे दत्तवाडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज आरती आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या ठिकाणी खरोखर या पंचक्रोशीमध्ये आणि ह्या थोरात चौकाच्या विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांची मांदियाळी खऱ्या अर्थाने या ठिकाणी निर्माण झाली आहे. इथून पुढच्या काळामध्ये या सगळ्यांच्या आपल्या पंचक्रोशीमधल्या इचलकरंजी शहरातल्या.
आपलं दैवत, पांडुरंगाचं लाडकं दैवत म्हणून या नावाजलेलं आहे. त्यामध्ये सर्व भक्तांनी सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. जय महाराष्ट्र.